माझे नाव Anchal Vittal Uchche. मी इयत्ता सहावी मध्ये शिकत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. माझ्या भाषणाचा विषय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, नाचू कीर्तनाच्या रंगी, ज्ञानदीप लावू जगी, हा भारताला संदेश देणारे संत नामदेव महाराज, कीर्ती धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी अशी शिकवण देणारे जगद्गुरु संत तुकाराम महाराज, स्वराज्य स्थापन करणारे शिवाजी महाराज, मुलींसाठी पहिली शाळा सुरू करणाऱ्या सावित्रीबाई फुले, भारताला संविधान बहाल करणारे भारतरत्न, विश्वरत्न, बुद्धी सम्राट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानवांना प्रथमतः अभिवादन करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. दीनदलितांच्या उद्धारा केले जीवाचे रान, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार ते, लिहिले भारतीय संविधान, केला चवदार तळ्याचा सत्याग्रह, मनस्मृतीचे केले दहन, अशा या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना करते मी नमन, करते मी नमन. बाबासाहेब म्हणतात, मी हवा तेवढा पैसा साठवू शकलो असतो, अरे त्या स्वप्न सुंदरीला मी माझ्या इशाऱ्यावर नाचवू शकलो असतो. हिरे मोती माणिक या बिछाण्यावर मी लोळू शकलो असतो, पण मी माझ्या समाजाला वाचवू शकलो नसतो, पण मी माझ्या समाजाला वाचवू शकलो नसतो. अनेक वर्ष चातुर्य वर्ण व्यवस्थेच्या नावाखाली अन्याय सहन करणारे समाज बांधव, ज्यांना खायला भाकरी, प्यायला पाणी व चालायला रस्ता सुद्धा मिळणे कठीण होते, अशा दीनदलितांच्या व्यथा जाणून त्यांचे अश्रू पुसण्याचे व जगाला अधिकार मिळवून देण्याचे कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले. होते अंधारलेले जीवन, दिसत नव्हता प्रकाशाचा किरण, होते अंधारलेले जीवन, दिसत नव्हता प्रकाशाचा किरण, पुसण्या त्यांचे अश्रू, देण्या दीनदलितांना नवसंजीवन, अवतरला एक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचे नाव. मला माणसाच्या सहवासापेक्षा पुस्तकांचा सहवास अधिक आवडतो. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, आणि हे जो प्राशन करील तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असे मौलिक विचार त्यांनी सांगितले. माणसाने जन्मभर जरी शिकायचे मनात आणले तरी विद्यासागराच्या कडेला असलेल्या गुडघाभर ज्ञानात फार झाले तर जाता येईल, असे त्यांचे मत होते. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा क्रांतिकारी संदेश त्यांनी सर्वसामान्यांना दिला. बऱ्याच ठिकाणी अस्पृश्यांना पाणवठ्यावर पाणी भरण्याचा, पाणी पिण्याचा अधिकार नव्हता. त्यापैकी त्यापैकी एक होते महाड येथील चवदार तळे. तेथील स्पृश्य लोक अस्पृश्यांना पाणी भरू देत नव्हते. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाणी ओंजळीने पिले. त्यानंतर अनुयायांनी चवदार तळ्याचे पाणी पिले. आकाशातील ग्रह तारे जर माझे भविष्य ठरवत असतील तर माझ्या मेंदूचा आणि मनगटाचा काय उपयोग? जो मनुष्य मरायला तयार होतो तो कधीच मरत नाही आणि जो मरायला भीतो तो आधीच मेलेला असतो, असे म्हणत दलितांच्या हक्कासाठी आंदोलन उभारण्यात बाबासाहेबांचा सिंहाचा वाटा आहे. शेवट जाता जाता मला एवढेच म्हणावेसे वाटते की माझ्या घरात बाबासाहेब आहेत असं म्हणण्यापेक्षा बाबासाहेबांमुळे माझे घर आहे ही भावना ठेवा. जय भीम.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.